सर्वसाधारणपणे आपण जेव्हा मार्केटमध्ये इतरत्र कुठेही फिरायला जातो किंवा फिरत असतो तेव्हा अचानक कधीकधी आपल्याला उन्हाळ जे कुत्रे असतात, जे सोडलेले कुत्रे असतात, जे बाहेर फिरणारे जे कुत्रे असतात ते कधीकधी अंगावर येतात आणि अंगावर आल्यानंतर आपण घाबरून जातो आणि पळून जाण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा अशा पद्धतीने आपण पळून जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते कुत्रे अजून जोराने भुंकू लागतात आणि कोणीही व्यक्ती असेल त्याच्या मागे लागतात. तर कधीकधी हेच कुत्रे एखाद्या गाडीच्या मागे सुद्धा जाताना पाहायला भेटतात किंवा गाडीवर सुद्धा धावून जाताना पाहायला भेटतात. तर कधी हे कुत्रे चावताना सुद्धा पाहायला भेटतात. असाच हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटत आहे एक स्कूटी आहे, त्या स्कूटीवरती दोन महिला बसलेल्या पाहायला भेटत आहेत आणि या दोन महिला आहेत त्या महिलांच्या मागे दोन कुत्रे लागलेले पाहायला भेटतात. परंतु या दोन्हीही महिला घाबरल्याने स्कूटीचा कंट्रोल त्यांच्याकडून सुटून जातो. स्कूटी एवढ्या जोराने ती फास्ट चालवते महिला, तर चक्क स्कूटी पुढे जाऊन एका बाईकवरच आदळते आणि त्या दोघीही महिला खाली पडताना पाहायला भेटतात. हे दोघंही खाली पडल्यानंतर ते कुत्रे पुन्हा मागे जाताना पाहायला भेटतात. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला, कारण अशा पद्धतीचे कुत्रे अनेक आपण पाहतो आणि ते कुत्रे जेव्हा आपल्या मागं लागतात तेव्हा आपण आपले भान विसरून आपल्याला काय करायचं हे विसरून आपण पळून जातो किंवा अशा गाडीवर किंवा कारवर असो की आपण ती गाडी फास्ट चालवतो आणि अशा प्रकारच्या अपघाताला सामोरे जातो. तर अशा पद्धतीने जर आपल्यासोबत जर कधी घडलं तर अशा प्रकारे पळून न जाता पुन्हा आपण त्याचा प्रतिकार करण्यासाठी व्यवस्थित कंट्रोल करून तिथे थांबणं गरजेचं आहे आणि त्या कुत्र्यांना अटकणं गरजेचं आहे, नाहीतर अशा प्रकारचा जीव आपला त्यावेळी जाऊ शकतो. अशी ही घटना आहे. किती सावधान राहिलं पाहिजे आणि आपला जीव वाचवला पाहिजे.